शेतकरी, अडत व्यापाऱ्यांच्या आरोग्याशी बाजार समिती खेळत आहे का, असा सवाल व्यापारी वर्गातून होत आहे. कृषी उत्पन्न समितीच्या दुय्यम बाजार आवर माय मिरज मार्केट यार्डात कोट्यावधींचा निधी खर्च करून मोठा गाजावाजा करत रस्ते, सुलभ शौचालय निर्माण केले, परंतु मार्केट यार्डामध्ये घाणीचे आणि कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले. हे साम्राज्य इतके व्यापारी वर्गासाठी चिंतेचा विषय झालेला आहे. शौचालयाची दुरावस्था झाली असल्याने यार्डात येणारे उघड्यावर लघवी करत असल्याने व्यापारी वर्गात नाराजी आहे. मार्केट यार्डात झालेल्या कचरा आणि घाणीमुळे दुर्गंधी आणि मच्छर, कीटकांचे प्रमाण वाढल्याने आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मिरज मार्केट यार्डात भाजीपाला खरेदी करण्यासाठी व्यापाऱ्यांची आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
की वसंतदादा मार्केट कमिटी सभापती यांना चार वर्ष झालं मिरज मार्केट यार्डातून आम्ही सर्व आडतदार रस्त्यासाठी व शौचालयासाठी आणि घनकचरा तिथे जे कचरा पडतोय चार वर्ष त्यांच्यासाठी आम्ही पाठपुरावा करतो करत असतोय, करायला लागलो अजूनपर्यंत. तर सभापती साहेबांना आमच्या मागण्याकडं काहीच लक्ष दिलं नाही अजून. तर आमची विनंती आहे की रस्त्याचं काम, शौचालय आणि कचरा काढायचं काम हे त्वरित करावे.
मी मिरज मार्केट यार्डमधून संपूर्ण व्यापारी गेले चार वर्ष झालं पाठपुरावा करत आहे की यार्ड कमिटीमध्ये जी रस्त्याची व्यवस्था आहे ते करून द्यावं आणि जी घाण आहे एवढी दुर्गंधी पसरलेली आहे इथं की लोकांच्या तब्येतीवर असर होत आहे, त्याचा त्याच्या लोकांच्या तब्येतीवर परिणाम होत आहे. त्या त्यामुळे यार्ड कमिटी अजिबात आमच्याकडे लक्ष देत नाही आहे. तरी कृपा करून या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला जी सुविधा पाहिजे आहे, स्वच्छता पाहिजे आहे ते करून मिळावं. यार्ड कमिटी करून दे किंवा महापालिकाही इकडे लक्ष देत नाही आहे. इथं बाहेरून येणारे व्यापारी, शेतकरी यांना पाणी पिण्याची देखील व्यवस्था नाही आहे. सौ पाणी पिण्याची म्हणा, शौचालयाची म्हणा, लघवी बसायला देखील इथं व्यवस्था नाही आहे. आणि पहाटे पाच वाजता आमचा सौदा चालू होतं आहे. येणारे बाहेरची मंडळी जे बी व्यापारी म्हणा, शेतकरी म्हणा, त्यांना लेडीज व्यापारी असतात, लेडीज व्यापारीसुद्धा आलेले असतात, त्यांना देखील शौचालयाची व्यवस्था नाही आहे. त्यांनी करावं काय? परत एकतर त्यांनी परत घरला जायला पाहिजे, नाही तर आहे तसं कुठे बी आडोशाला जाऊन आपलं काम पूर्ण करायला पाहिजे.